सावतानगर येथील मीनाताई ठाकरे अभ्यासिका आणि बाळासाहेब ठाकरे अभ्यासिका या 2013 आणि 2016 साली सुरू झालेल्या स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्रांनी यंदा विक्रमी यश संपादन केलंय. पदवी शिक्षणानंतर विद्यार्थ्यांचे करिअर घडवण्यासाठी कार्यरत या अभ्यासिकेत दरवर्षी सरासरी 50 ते 60 विद्यार्थी स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण होतात. मात्र 2025 साली तब्बल 117 विद्यार्थ्यांनी यश मिळवलंय. या यशस्वी विद्यार्थ्यांचा सन्मान स्वातंत्र्य दिनानिमित्त राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात येणार असून त्यांना संविधानाची प्रत प्रदान केली जाईल. तसेच मंत्री महाजन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतील. हा कार्यक्रम 15 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता सावतानगर अभ्यासिकेच्या प्रांगणात होणार असल्याची माहिती माजी सभागृह नेते सुधाकर बडगुजर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
लोकसेवा आयोगाच्या स्पर्धा परीक्षेमध्ये जवळजवळ 117 विद्यार्थ्यांनी यश संपादन केलं आहे. काही काही विद्यार्थ्यांनी तर 4-5 पोस्ट एकाच वेळेस काढलेले आहेत. इतकं घवघवीत यश मिळाल्यामुळं एक आनंद द्विगुणित आहे. गिरीशभाऊंच्या कानावरती जेव्हा विषय टाकला हा, त्यांनी क्षणाचा विचार न करता की मी ह्या कार्यक्रमाला येतो म्हणून सांगितलं आणि त्यांच्या हस्ते सन्मान सोहळा होणं हे निश्चितपणाने माझ्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे आणि विद्यार्थ्यांसाठी सुद्धा तेवढीच महत्त्वाची बाब आहे. शासनातील जलसंपदा मंत्री, कुंभमेळा मंत्री, आपत्ती व्यवस्थापन मंत्री यांच्या शुभ हस्ते यांचा सन्मान होणं की ते शासनामध्येच कार्यरत राहणारे कायम, त्यांचं मार्गदर्शन मिळणं हे त्यांच्या दृष्टीने पण महत्त्वाचं आहे, माझ्या दृष्टीने पण महत्त्वाचं आहे. आणि त्या संविधानावरती त्यांना पूर्ण सर्व्हिस त्यांना करायची आहे, म्हणून त्यांनी संविधानाचा अभ्यास करावा, त्याचं पालन, लोकशाही तत्वांचं पालन हे तंतोतंत करावं. यासाठी उद्याचा सत्कार समारंभ हा अत्यंत महत्त्वाचा आहे. गिरीश भाऊ त्या कार्यक्रमाला येत आहेत, त्यांच्या शुभ हस्ते हा सोहळा संपन्न होणार आहे, त्याचा मनस्वी आनंद आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये सार्वजनिक बांधकाम क्षेत्र आहे, जलसंपदा विभाग आहे, सत्र न्यायालय आहे, RTO office आहे आणि सर्वच डिव्हिजनमध्ये ह्या लोकांनी कामगिरी चांगली कामगिरी केलेली आहे आणि यश संपादन केलेलं आहे. निश्चितपणाने पुढचं फ्युचर प्लॅनिंग आहे, त्यांना ई अभ्यासिका उपलब्ध करून देणं हे सुद्धा मनामध्ये आहे की त्यांना डिजिटल अभ्यासिका जर या ठिकाणी झाली तर अजून चांगलं यश संपादन करता येईल. ह्या सगळ्या गोष्टी मनामध्ये आहेत. येणाऱ्या पुढील काळामध्ये निश्चितपणाने ते करू.
आणि आपण बघितलं असेल का नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून असेल, त्याचबरोबर नाशिक शहरातील तिन्ही आमदार असतील त्यांच्या माध्यमातून असतील, विविध अभ्यासिकांमधले विद्यार्थी घवघवीत यश संपादन करताय. आणि या आजच्या या दोन्ही अभ्यासिकांमध्ये आपले सुधाकर भाऊ बडगुजर असतील, हर्षाताई बडगुजर असतील, यांच्या माध्यमातून जे जवळपास 700 विद्यार्थी या ठिकाणी अभ्यास करताय आणि दरवर्षी 50-60 असे विद्यार्थी यश प्राप्त करायचे, परंतु यावेळेस 117 विद्यार्थ्यांनी बाजी मारलेली, तर त्यांच्या पाठीवर कौतुकाची ठाप ठाप ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. तर आम्ही गिरीश भाऊंचंही या ठिकाणी आभार मानतो का ते या विद्यार्थ्यांना शुभेच्छासाठी देण्यासाठी या ठिकाणी येत आहे.
या पत्रकार परिषदेत प्रसंगी माजी सभागृह नेते सुधाकर बडगुजर, बाळासाहेब पाटील, ॲडव्होकेट श्याम बडोदे, देवानंद बिरारी, मनोहर बोराडे, अविनाश पाटील, संजय भामरे आदी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.